हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला.
अरे देवाकडे जातो आणि देवाकडे जाऊन सुद्धा एकच अपेक्षा करतो, वाढावे संतान,
वाढावे संतान, वाढावे संतान, वाढावे संतान.
भाव असेल तर आला नावा रूपा,
आला नावा रूपा,
आला नावा रूपा,
आला नावा रूपा.
तुका म्हणे
झाला सोपा, तुका म्हणे झाला सोपा, झाला सोपा, तुका म्हणे झाला सोपा, तुका म्हणे झाला सोपा.
भाव जर असेल तर महाराज भादेव
थोर प्रेम भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला. हो हात दुष्काळ तयाला, हात दुष्काळ तयाला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, हात दुष्काळ तयाला, हात दुष्काळ थोर प्रेमाचा भुकेला, थोर
लक्षात ठेवा माय बाप, तो प्रेमाचा भुकेला आहे आणि त्याला भेटण्यासाठी ते प्रेम निर्माण करायचं जर असेल आमच्या हृदयामध्ये तर आम्हाला संताचा वशिला नक्कीच हवाय. अरे साध्या मंत्र्याला पंतप्रधानाला भेटायचं असेल तर एवढे पापड बेलावे लागतात, मग जगाच्या बापाला आम्हाला भेटायचं, आम्हाला काय करावं लागेल याचा कधी विचार करा. विठ्ठल
ढल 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 विठ्ठल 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 ढल.
हो. आणि म्हणून लक्षात ठेवा, जर आमच्या जीवनामध्ये संत आले तर भगवान दूर नाही बरं. हा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला.